अनेक दिवस लांबलेला पावसाळा संपण्याची चिन्ह दिसायला लागलेली आहेत. हवामानामध्ये बदल व्हायला लागलेला आहे. उशिरा का होईना हळूहळू थंडीचं आगमन होईल. थंडीचा महिना, थंडीचा ऋतू हा आरोग्यदायी म्हणून ओळखलेला आहे. आपण सर्वांनी आत्ता आपण जेवढे आहोत त्यापेक्षा अधिक निरोगी होऊ यासाठी कसून प्रयत्न करायला पाहिजे. मग ते व्यायाम करणं असेल, योग्य आहार घेणं असेल, योग्य विश्रांती घेणं असेल, चांगल्या संगतीमध्ये राहणं असेल, हास्य विनोद करणं असेल, ज्याही गोष्टींनी आपलं मन आणि शरीर तंदुरुस्त होईल, निरोगी होईल आणि आपण ऊर्जावान इतके होऊ की आपल्यातील ऊर्जा प्रसारित होत राहील, लोकांना आनंद देत राहील, अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आपलं घडवण्यासाठी आपण कसून प्रयत्न करूया. आणि यासाठी बऱ्याच वेळेला सांघिक प्रयत्नही लागतो आणि सर्व गोष्टींवर एकाच वेळेला लक्ष द्यावं लागतं. योग्य विश्रांती, योग्य आहार, योग्य व्यायाम हे मूलभूत सूत्र कधीही विसरता कामा नये.